नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आधुनिक काळाची गरज असणारा हा powerweedar आणि आपल्याकडे शेतकरी मित्र आलेत, नगरहून आलेत आणि त्यांनी हा powerweedar खरेदी केलेला आहे. तर त्याचा आपण खरेदी करण्या अगोदर डेमो पाहिला त्यांनी. कसा वाटला डेमो तुम्हाला?
डेमो आम्हाला चांगला वाटला.
चांगला वाटला. तर काय म्हणजे तुम्हाला आता पॉवरवीडरमध्ये बरेच दिवस झालं तुम्ही बघताय व्हिडिओ यूट्यूबला वगैरे बघितले, तुम्ही सांगितलं, तर काय तुम्हाला आपल्या नवक्रांतीमध्ये काय विशेष वाटलं तुम्हाला?
विषय म्हणजे आम्ही आता हे नवीन यंत्र घेतलं, याच्यात म्हणजे बहुत थोडं नवीन याच्यात आल्यामुळे नाही का लेटेस्टमध्ये.
हा हा. तर मित्रांनो, एक नवीन मशीन आहे आणि ह्याचं लेटेस्ट काय आलं ह्यांना सांगितलंय, परंतु आता तुम्हाला एक सगळ्यांना कळावं ह्या दृष्टिकोनातून एक सांगतोय. सर्वप्रथम आपण त्यांचं नाव जाणून घेऊया आणि त्यांच्याबरोबर कोण कोण आलेत आणि ते पण जाणून घेऊया.
आमचं नाव नवनाथ विश्वनाथ शिंदे. आम्ही आम्ही कंपोस्ट आरणगाव, तालुका जिल्हा अहमदनगर.
कंपोस्ट. आणि दुसरी गोष्ट, आपण हे कशासाठी वापरताय?
हे आम्ही गुलछडीच्या प्लॉटमध्ये वापरतो.
गुलछडीच्या.
हो.
आता गुलछडीच्या प्लॉटमध्ये मी मगाशी तुमचा फोन आला होता त्यावेळेस ऐकलं की तुमच्या शेतामध्ये काय बायका खुरपत होत्या वाटतं, बरोबर आहे का?
हो, करतो.
होय.
काय होतं आता, कामगार थोडं कमी प्रमाणात काम करत होते.
हा, कमी प्रमाण आहे. तर मित्रांनो, कामगारांचं प्रमाण कमी असल्या कारणानं ह्या मशिनीच्या अशा अवजारांच्या ह्याच्याकडे आपल्याला शेतकऱ्याला वळावं लागतंय. आणि आपल्या देशापेक्षा बाहेरच्या देशामध्ये समजा शेती कशी केली जाते, तर अशा आधुनिक powerweedar, power tiller किंवा काही आधुनिक मशिनरी तंत्रज्ञानाच्या साहाय्यानंच ही शेती केली जाते. आणि आपल्याही शेतकऱ्यांना मी तेच सांगू इच्छितो की भविष्यामध्ये, आता नाही पण भविष्यामध्ये का होणार, पण तुम्हाला हे कळल्याशिवाय राहणार नाही की ह्या मशिनीनंच आपल्याला योग्य पद्धतीने शेती करता येते. बरोबर आहे का मी काय सांगतो?
बरोबर आहे, आधुनिक पद्धतीने.
बरोबर आहे. आणि आपल्या बरोबर कोण आले ते?
हे आमचे मिरजगावचे पाहुणे आहेत.
पाहुणे आहेत.
हा.
तर आपलं नाव सांगा पाहुणे.
दत्तात्रय महादेव शिंदे, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
बरं. आता हे मशीनचा आपण व्हिडिओ पाहिला, डेमो पाहिला, इथं ट्रॅक्टर चालवले, त्याच्यामध्ये रोटरून दाखवलं, कसं वाटतंय मशीन?
एकदम मस्त वाटलं.
मस्त वाटतं.
मजुराची गरज पडणार नाही, याच्यापेक्षा काय वेगळं नाही.
महत्वाचं मित्रांनो, मजुराची ह्यानं गरज पडणार नाही. आणि आपण शेती करत असताना बऱ्याच अडचणीचा प्रश्न मोठा असतो तो मजुराचा आहे. आणि प्रत्येकाला आता शेती थोडी थोडी झाली, त्यामुळे मजूर आपल्याला लवकर भेटत नाही आणि भेटला तरी वेळेवर आपलं काम होईल असं नाही. तर मित्रांनो, त्यांच्याही बरोबर अजून आपलं पूर्ण परिचय द्या.
नाव सांगा दादा.
दादा बाळू मांढरे, मुक्काम बेलगाव.
बरं. आपले कोण आहेत?
आमचे जोडीदार आहेत.
जोडीदार आहेत.
जोडीदाराचा.
तर यांचे मित्र आहेत आणि जोडीदार आहेत. तर मित्रांनो, आता हे सर्व आपण ह्यांचा परिचय जाणून घेतला, आपण ह्या नवीन मॉडेल विषयी काय जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा powerweedar डिझेलवरती चालणार आहे आणि डिझेलवरती चालणारा हा आधुनिक नवीन मॉडेलचा powerweedar आहे. तर ह्या पॉवर वीडरला पुढे एक चाक दिलेला आहे बॅलन्ससाठी, तुम्ही पुढे चाक ठेवू शकता, असं म्हणजे चालवताना वगैरे तुम्हाला त्याचा वापर करता येईल. आणि शिवाय तुम्हाला हा मॉडेल डिझेलचा आहे, 173 पिस्टन आहे आणि 7 HPच्याही पुढचं मशीन येतं मित्रांनो. आणि ह्याचा मी तुम्हाला पाठीमागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलंय की डिझेलच्या वासावरती चालणारं एकमेव मशीन म्हटलं तर हेच मशीन. आणि ह्या मशीनला ॲव्हरेजचा जर विचार केला तर एका लिटरमध्ये 2.5 ते 2 तास आरामात हे मशीन चालतं. आणि एकरी जर आपल्याला कोळपण्याचा विचार केला तर कोळपणी आपली 1 लिटर ते 1.5 लिटरमध्ये आरामात एकराची कोळपणी होते. आता ह्याच्यामध्ये पॉवर वीडर आपल्याला रोटर चालवायचा असेल तर रोटर किट कुठलंही तुमचं हार्ड रान असू द्या, शेत असू द्या, त्याच्यामध्ये हा रोटर चालवला जातोय. तर तुम्ही पाहू शकता, हा व्हिडिओ पण तुम्हाला मी व्हिडिओ टाकीन. आता ह्याच्यामध्ये 32 ब्लेडचा हा प्युअर पोलादी रोटावेटर आहे. ह्याच्याबरोबर पाठीमागे नवीन मॉडेल काय आले तर ह्याला चकअपसूर आलेत. पाठीमागच्या बाजूला बघू शकता, हे चकअपसूर आहे. तुम्ही जर ह्या मशीन ह्याच्यावरती दाबली तर ह्याच्यावर सस्पेन्शन दिलंय. आपल्या टू व्हीलरला जसे चकअपसूर येतात तसे त्या प्रकारचे ह्याला चकअपसूर दिलेले आहेत. आणि ॲटो स्टार्टर म्हणजे सॉरी, हातातून सुटल्यानंतर ॲटो स्टॉपर आहे. हातातून सुटल्यानंतर मशीन ॲटोमॅटिक बंद पडते. हे बिगिनरसाठी उपयोगाला येतं. आता ह्याच्यामध्ये इथं हँडल दिलेलं आहे, हा हँडल आहे. ह्याचा चालू करण्याचं सोपं सिस्टम दिलं आहे. बरेच शेतकरी मित्रांना बटन स्टार्ट वगैरे असं वाटतं की आता काही दिवसानं आपल्याला चालवायचं, नंतर बॅटरी खराब होते बसून, तर अशा वेळेला काय करायचं? तर हे आपल्याला असं चालू करायचं आहे. हँडल मारलं एवढे, इथं पाठीमागे येऊन फक्त आपल्याला हँडल सोडायचं आहे मशीन न्यूट्रलमध्ये असताना, तर ह्यामध्ये चालू होतं. मी तुम्हाला आता कमी हँडल मारले, साधारणतः 9 हँडल ते 8 हँडल ह्याला मारायचे आणि पाठीमागे येऊन आपल्याला हे फक्त चापर वाढायचं, मशीन चालू होतं. तर हे डिझेलचं मशीन आहे. ह्याला इंजिनला ऑइल मात्र 1 लिटर आणि गिअरबॉक्सला 2.5 लिटर ऑइल मात्र. इंजिनला 15W40 oil आहे किंवा 20W40, गिअरला 90 नंबर, अशा प्रकारचं ह्याला इक्विपमेंट आहेत. सॉरी, इक्विपमेंट आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहे आता. ह्याच्यामध्ये फन पाळी, 2 कोळपणी यंत्र आणि एक 2 फुटाची फास शिवाय 3 ह्याचे दात आहेत. ह्याच्याबरोबर आपण ह्यांना दिलेलं आहे. आणि हा माती लावायचा रेझर आणि लोखंडी व्हील, हे एवढे अटॅचमेंट ह्यांना ह्यांच्याबरोबर आता आपण दिलेले आहे. बरोबर आहे का? आता 2 मिनिटामध्ये आपण ह्यांच्याकडून आपण किंमत पण मशीनची जाणून घेणार आहे. तर कितीला आपण घेतले?
आम्ही 69,000 घेतला.
तर मित्रांनो, हे मशीन न्यू चकॉपसरचं जे मशीन आहे ते 69,000ला मशीन बसतं आणि 69,000ला आपल्याला हे घरपोच येतं. घरपोच म्हणण्यापेक्षा आपल्या एरियामध्ये, तालुक्या वाईजमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कुठं असतील शेतकरी अशा ठिकाणी मोठ्या ट्रान्सपोर्टनं आम्ही पाठवतो. तर ज्याला कुणाला अशा पद्धतीचं मशीन पाहिजे असेल तर आम्हाला नक्की संपर्क करा. याच्यामध्ये काय काय चालतं हे तुम्हाला भविष्याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो. धन्यवाद.